भाग 7, काळ्या नदीचा आवाज. वेंटच्या अरुंद जागेत समर्थ थरथरत खाली पाहत होता. समोर बसलेली ती काळ्या डोळ्यांची, फाटलेल्या चेहऱ्याची आकृती हलकेच हसत होती. “करार नको? तर नदी.” तिचा आवाज नदीच्या पाण्यात घुमल्यासारखा थंड आणि ओसाड. समर्थ मागे सरकण्याचा प्रयत्न करू लागला, पण वेंट खूप अरुंद, जागाच नव्हती. तो पुढे जाऊ लागला. आकृती त्याच्या मार्गातून बाजूला झाली, जाणून बुजून, जणू नदीकडे जाण्याचा संकेत देत. वेंट संपला आणि तिथून खाली दिसत होती काळ्या पाण्याने भरलेली नदी, कोदरी नदी. शांत पण जिवंत. चंद्रप्रकाश पाण्यावर उमटत होता, पण त्या प्रकाशातही पाण्याखाली काहीतरी हालचाल, माणसाइतकी मोठी सावली फिरत होती. समर्थ खाली पाहत होता, थंडी, भीती आणि श्वास धाप लागल्यासारखा. अचानक वेंटच्या मागून आवाज आला, “उडी मार, नाहीतर करार.” तो मागे वळला. धुक्यातून डझनभर चेहरे काळे, फाटलेले, पांढरे डोळे घेऊन वेंटकडे सरकत होते. समर्थ थरथरला, पळण्याची जागा नाही. त्याने खाली पाहिलं. नदीजवळ दिसत होती, जणू हाका मारत, “ये.” त्याने खोल श्वास घेतला आणि उडी मारली. धाड! थंड पाणी, जणू बर्फ त्याच्या रक्तात मुरलं. पाण्यातून वर येण्याआधीच काहीतरी त्याच्या पायाला घट्ट पकडतं, जोरात ओढू लागलं. अंधारात खाली समर्थ लढू लागला, पण पकड अधिक घट्ट, लोखंडासारखी. त्याच्या कानाजवळ कुणाचा आवाज, “इकडेच सगळे येतात.” शेवटी समर्थ धडपडत पाण्याच्या पृष्ठभागावर येण्याचा प्रयत्न करत हात पसरला आणि कोणाच्या तरी धाग्यासारख्या वस्तूला धरलं. ती होती नदीकाठची झाडाची फांदी. त्याने जोर लावला, पाण्यातील पकड तुटली आणि तो जोरात फांदीला धरून किनाऱ्यावर आला. पण कपडे पाण्याने ओले, श्वास धापावर, थंडीने जीव कापत होता. त्याने मागे पाहिलं, नदी पुन्हा शांत, जणू काहीच झालं नव्हतं. समर्थ उठण्याचा प्रयत्न करत होता, तेवढ्यात पाण्याच्या तळातून हळू हळू तीच काळी आकृती वर आली. तिचे केस लांब, ओले, चेहरा फिकट, डोळे पांढरे, कपडे कुठलेच नाहीत, फक्त ओले, चिखलाने माखलेले. समर्थ मागे हटला. तिचे पाय जमिनीला न लागता ती तरंगत चालत होती. ती कुजबुजली, “तू करार टाळून आलास, पण नदीने तुला खूण केली आहे.” समर्थच्या हातावर लाल निशाण, जणू नखांनी ओरबडल्यासारखं रक्त वाहू लागलं. त्याने घाबरून विचारलं, “काय हवंय तुला?” ती शांत, “सत्य. पूर्ण." तेवढ्यात वाऱ्याचा वेग वाढला, पानं उडू लागली, आकाशात धुकं पसरलं आणि दूरवर डोंगराच्या दिशेने एक जुनी दिव्याची ज्योत दिसत होती, लुकलुकणारी. ती म्हणाली, “डोंगरावर जा. तिथे पहिला करार झाला.” समर्थने वळून पाहिलं, डोंगरावर एक पायवाट काळोखी वाढत जाते. तो वाकून पाण्याकडे पाहतो, त्याचा प्रतिबिंब, पण डोळे काळे दिसत होते. भीती आणि सत्याची चाहूल दोन्ही अंगात झिरपत होती. समर्थ हळूहळू डोंगराकडे निघाला. पाठीमागून त्या स्त्रीचा आवाज, “लवकर, नाहीतर नदी तुला परत घेईल.” समर्थ धावत सुटला डोंगराकडे. पायवाट अधिक अंधारी, अधिक लांब आणि अधिक थंड होत गेली. रात्र भरकटत चालली आणि समर्थच्या मागे पावलांचे आवाज, आणखी एक, आणखी एक, आणखी एक. जणू कोणी पाठलाग करत होतं. भाग 8. डोंगरावर कोण? पहिला करार कोणी केला? आणि नदीची खूण म्हणजे काय? सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.